दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने पैशांसाठी उपचार नाकारल्याने तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाला होता आणि या प्रकरणाची आता ससून रुग्णालयातील समिती चौकशी करणार आहे. या प्रकरणामध्ये डॉक्टरांकडून निष्काळजीपणा झाला आहे का, गर्भवती महिलेला देण्यात आलेले उपचार योग्य होते का, याचा तपास ससूनच्या चौकशी समितीकडून केला जाणार आहे. तनिषा भिसे यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालय, सूर्या हॉस्पिटल आणि मणिपाल हॉस्पिटलमध्ये देण्यात आलेल्या उपचारांची चौकशी या समितीकडून केली जाणार आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. बालाजी, चौकशी समिती नेमकं काय पद्धतीनं या सगळ्याचा तपास करेल आणि या सगळ्याचा अहवाल सुद्धा सादर होणार का, तो नेमका कोणासमोर सादर केला जाईल?
रिद्धी, ही समिती जी आहे ती महत्वाची आहे, कारण जिल्ह्याची ही वैद्यकीय समिती आहे आणि पोलिसांमध्ये तक्रार दिल्यानंतर पोलीस वैद्यकीय विभागातले ॲक्ट नियम जाणण्यासाठी या वैद्यकीय समितीकडे सगळं प्रकरण पाठवतात. त्यानुसार तनिषा भिसे यांच्या कुटुंबियाचे जबाब, रुग्णालयाची माहिती सगळी जी आहे ती ससून रुग्णालयाला अलंकार पोलीस स्टेशनच्या तक्रारीनुसार देण्यात आलेली होती आणि त्यानंतर आता ही समिती जी आहे ती रुग्णालयाला योग्य ट्रीटमेंट मिळाली का, त्यामध्ये काही गैर काळजी झाली का, या सगळ्याचा तपास जे आहे ते करणार आहे आणि त्यानंतर हा अहवाल जो आहे तो राज्य सरकारला आणि Pune पोलिसांना दोघांनाही देणार आहे. यापूर्वी 3 समित्या नेमल्या, तिन्ही समितीचे अहवाल राज्य सरकारला दिलेत, मात्र कारवाई होत नाही. मात्र ही जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होणं गरजेचं आहे, कारण पोलिसांनी हे वैद्यकीय समितीकडे प्रकरण पाठवलं, त्यानंतर त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पोलिसांना सुद्धा गुन्हा दाखल करण्याची जी शक्यता आहे ती निर्माण झालेली आहे, कारण त्या समितीच्या अहवालानंतर गुन्हा दाखल करण्याची सगळी प्रक्रिया करण्यास नियम आहेत. त्यामुळे या सगळ्या समितीच्या प्रकरणाकडे लक्ष लागलंय. येत्या मंगळवारपासून ही सगळी समिती तिन्ही रुग्णालयामध्ये आपला तपास सुरू करणार आहे.
जी, धन्यवाद बालाजी दिलेल्या माहितीसाठी.